नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गाड्यावर भेटतो तसा खमंग आणि झटपट होणारा वडापाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण एक कांडी लसूण घेतलेला आहे अशा प्रकारे सोलून आणि 8 ते 9 हिरवी मिरची घेतलेली आहे. खूप तिखट मिरची आहे त्यामुळे मी इथं 8च घालते, एक मिरची बाजूला करून घेतलेली आहे आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. याच्यातला निम्मा जरी घातला तरीही चालतं. आता हे आपल्याला एक सिक्रेट असं वाटण करायचं आहे जे की गाड्यावर वडापाव असतो, चवदार आणि खमंग लागतो. हे जर वाटण नसेल तर मग त्याची चव व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे अतिशय चवदार आणि खमंग वडे बनवायचे असतील तर हे वाटण अतिशय गरजेचं आहे. आता इथं हिरवी मिरची, लसण आणि अद्रक असे थोडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. शक्यतो अद्रक जे आहे ते थोडीशी काळजीपूर्वक टाकायची. अद्रक जर जास्त झाली तर वड्यामध्ये त्याची चव व्यवस्थित लागत नाही. आता आपण इथं थोडेसे गरम करून घेतलेले 1 चमचा धने टाकून घेऊया आणि 1 चमचाच आपल्याला इथं जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे नाही गरम केलेले, धने फक्त कच्चं राहू नये यासाठी गरम करून घेतले. हे वाटून घेतलेलं आहे आपण. तर असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, खूप फाईन पेस्ट करायची नाही किंवा पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं 8च मिरची आपण वापरलेली आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी एवढं वाटण परफेक्ट होतं. आता इथं बटाट्याला 4 शिट्ट्या करून घेतल्यानंतर जोपर्यंत गरम आहे कुकर तोपर्यंतच बटाटे पाण्यातून बाहेर काढायचे, म्हणजे असे कोरडे होतात आणि त्यामध्ये पाणी जात नाही किंवा ओलसरपणा बटाट्यामध्ये राहत नाही. आता अशा प्रकारे हे बटाटे सोलून घेऊया सर्व. तर असे कोरडे बटाटे व्हायला पाहिजे, म्हणजे आपली भाजी जी आहे ती परफेक्ट अशी होते, ओलसर होत नाही किंवा तेलकट होत नाही. आता हे अशा प्रकारे बटाटे सर्व सोलून घेऊया आपण. तर बटाटे सर्व सोलून घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही मॅशरने मॅश करू शकता, पण इथं मला थोडेसे मोठे मोठे तुकडे आवडतात बटाटा वड्यामध्ये, त्यामुळे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि बटाटा शक्यतो खूप पण शिजला नाही पाहिजे आणि पूर्ण जर शिट्टी तुम्ही शांत होईपर्यंत जर ठेवलं तर हे अर्धे अर्धे बटाटे झाले तर पाणी त्यामध्ये जातं. त्यामुळे 4 शिट्ट्या झाले की त्याच्यामधली हवा काढून बटाटे बाहेर काढून घ्यायचे. तर सर्व बटाटे अशा प्रकारे आपण मॅश करून घेऊया. तर अशा प्रकारे पूर्ण बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहेत किंवा तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्याचं सारण बनवून घेऊया किंवा बटाटा वड्यासाठी लागणारं. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. इथं पाऊण पळी तेल घेतलेलं आहे मी. जास्तसुद्धा तेलाचा वापर करायचा नाही, पाऊण पळी पुरेसं होतं, अर्धी पळी टाकली तरीही चालतं. आता हे तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे जे वाटण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जिरी मोहरी टाकू शकता, पण याच्यामध्ये आपण जिरी वापरली आहे ना ती सुद्धा चवीला छान लागते किंवा खूप बारीक वाटण केलेलं नाही त्यामुळे मी जिरी किंवा मोहरी टाकलेली नाही.
आता हे याचं कच्चं पण निघेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅस जी आहे ती लो फ्लेमवर ठेवायचा आहे. कढई लोखंडाची असल्यामुळे बराच वेळ जास्त गरम राहते. दुसरी कढई असेल तर थोडंसं मीडियम करायचं आहे. चुटकीभर हळदी टाकून घेतलेली आहे. जास्तसुद्धा हळदी पावडर टाकायचं नाही, आवडीनुसार टाकू शकता. पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. वाटणामध्ये आपण इथं मीठ वापरलेलं नव्हतं. आता याला छान परतून घ्यायचं आहे. कच्चं पण याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे. आणि शक्यतो धणे जे आहेत ते थोडेसे गरम करून टाकायचे, म्हणजे कच्चं राहतात. आता इथं कढीपत्त्याची टाकून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर याच्यामध्येच टाकून घेतलेली आहे. तर आता हे लो फ्लेमवर छान परतून घेऊया आपण. साधारण 2-3 मिनिटामध्ये हे छान परतून होतं. आता इथं तुम्हाला खाली चिटकल्यासारखं वगैरे वाटतं तर थोडंसं आपण बटाटे वगैरे टाकल्यानंतर ते आपोआप निघल्या जातं. तर आता हे छान कढीपत्ता टाकल्यानंतर सुद्धा कढीपत्ता कधीही तेलात न टाकता अशा प्रकारे टाकायचा, म्हणजे पूर्ण त्याचं स्मेल आहे किंवा त्याचं जे पोषणतत्व आहे ती त्या वाटणामध्ये उतरले जातात, तेलामध्ये त्याचे पोषणतत्व निघून जातात. आता हे छान परतून झालेलं आहे. आता आपण बटाटा टाकून घेतलाय. बटाटा टाकल्यानंतर आपल्याला खूप वेळ परतायचं वगैरे गरज नाही, किंवा तुम्ही खाली घेऊन जरी याच्यामध्ये मिक्स करून घेतलं तरीही चालतं. आता हळदी पावडर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ॲड करू शकता. जसं जसं आपण मिक्स करू तसं तसं हे जे मिश्रण आहे किंवा सारण आहे ते एकजीव होतं किंवा पूर्ण जे वाटण आहे ती पूर्ण बटाट्याला लागलं पाहिजे. अर्धा किलो बटाट्यासाठी एकदम परफेक्ट हे वाटण होतं. फक्त हिरवी मिरची तिखट असली पाहिजे. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे छान मिक्स करून झालेलं आहे. लो फ्लेमवरच हे मी मिक्स करते आणि खूप क्वांटिटीमध्ये जे Business वगैरे करतात गॅसवरती वगैरे मिक्स करत नाहीत. आता बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. गॅसवर त्याचं सारण परतून घेतात आणि बटाटे उकडल्यामुळे त्याच्यामध्ये लगेचच मिक्स करून घेतात, पण आपण इथं थोड्या प्रमाणात करतो म्हणून गॅसवरतीच टाकले. अगदी पाव चमचाच लाल तिखट टाकलेला आहे चव बॅलन्स होण्यासाठी. तसं तर नाही टाकलं तरीही काही हरकत नाही, पण मिरची टाकताना खूप सारी टाकायची नाही, का तर तिखट किंवा झणझणीत वडे होतील म्हणून. एकदा जास्त मिरची झाली तर मग काहीच करता येत नाही. त्यामुळे इथं मला थोडंसं कमी वाटलं किंवा म्हणजे लाल मिरची टाकल्यानंतर परत त्याला चव छान येते, त्यामुळे मी इथं टाकलेलं आहे. छोटी मोठी पार्टी असेल किंवा मुलांना घरीसुद्धा खावंसं वाटलं तर आपण कधीही बनवू शकतो. इथं मी 100 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. 100 ते 125 ग्रॅम घ्यायचं आहे, पुरेसं होतं, जास्तसुद्धा होत नाही, कमी पण पडत नाही. वाटी न दाबता अशा प्रकारे 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच वाटीनं आपण इथं अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पाणी किती लागते हे मी नंतर नंतर सांगत चालते, का तर पाण्याचं प्रमाण परफेक्ट असणं तितकंच गरजेचं आहे. खूप पातळ जर झालं तर वरची लेअर आहे ती व्यवस्थित असं वड्यावर बसत नाही आणि तेलकट असे वडे होतात.
त्यामुळे जसं की बाहेर आपण बनवतो, परत मी अर्धी वाटी टाकले पाणी. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला इथं थोडंसं जास्त मेहनत लागते का तर जोपर्यंत पीठ हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर पूर्ण एक वाटी पाणी आपण याच्यात ॲड केले. परत मी पाव वाटी घेतलेलं आहे. थोडं थोडंसंच पाणी टाकून याच्यामध्ये हे पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकलं आणि पातळ जर झालं तर परत बेसन पीठ टाकावं लागतं आणि मग बेसन पीठ आपलं जास्त शिल्लक राहतं. तरी पण याच्यामधलं साधारण एखादी पळी तरी मिश्रण आहे ती शिल्लक राहतं का तर बऱ्याच वेळा मी मोजूनच करते, जेणेकरून कमी पण होऊ नये आणि जास्त पण होऊ नये. आता हे छान आपल्याला 5-6 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे वडे एकदम हलके होतात, छान असं चवीलासुद्धा लागतात. आता हे छान फेटून घेतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. सपाट चमचा टाकायचा आहे आणि पोहे खायचा चमचा, आता लहान मोठे चमचा असू शकतात पण हे छोटा चमचा आहे. तर मीठ टाकल्यानंतर सुद्धा पूर्ण पिठामध्ये मीठ मिक्स होईल अशा प्रकारे हे फेटून घ्यायचं आहे. फेटण्याची ही जी पद्धत आहे, तुम्ही दुसऱ्या विस्करणं वगैरे फेटाय गेला तर असं पीठ होणार नाही. म्हणजे याचा रंग कसा होता आणि आता कसं झालं आहे बघा. थोडंसं पीठ जे आहे ते मी चेक केलेलं आहे, मीठ बरोबर आहे का हे पाहण्यासाठी. का तर इथं जर वड्यात मीठ व्यवस्थित नसेल तर मग ते चवीला व्यवस्थित लागत नाहीत. तरी आणखीन मी पाव चमचा मीठ याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि मी प्रत्येक वेळी सपाट चमचा भरून घेते, फुल चमचा भरला तर जास्त होईल मिठाचं प्रमाण. परत ह्याला मिक्स करून घेतलं आहे. वरचं आवरण जर व्यवस्थित चवीला असेल तर मग वडे जे आहे ते चवदार आणि खमंग लागतात. हे बघा अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. ते इथं आपण 1.25 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे पीठ छान हलकंसुद्धा झालं आहे आणि याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. इतपट पीठ जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. आता पीठ अगोदर फेटून घेतलं, 10 मिनिट जरी राहिलं तरी पीठ आणखीन छान फुलल्या जातं. त्यामुळे मी पीठ अगोदर तयार करून ठेवलेलं आहे. वडे बनवेपर्यंत किंवा तेल गरम होईपर्यंत हे पीठ छान मुरल्या जातं. आता सोडा जे आहे वडे करताना आपल्याला ॲड करायचं आहे. आता इथं आपलं सारणसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर ह्या चमच्याचं काढून घेऊया. आणि वडे करताना सर्व वडे सारखे व्हावेत यासाठी तुम्ही एखादी पळीसुद्धा वापरू शकता, पण इथं मी हातानेच अंदाजे करते, म्हणजे सर्व वडे सारखे व्हावेत यासाठी. तरीही मी ग्रॅममध्ये सांगते, तर एक वडा आपल्याला 20 ग्रॅमचा बनवायचा आहे. आणखीन थोडीशी मी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेतले, मगाशीसुद्धा आपण टाकली होती. जितकी कोथिंबीर छान टाकाल तेवढी चव छान लागते. परत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा बिलकुल तेलकट झालेले नाही हे सारण, आणि तेलकट जर सारण झालं तर मग ती व्यवस्थित वडे लागत नाही, त्यामुळे कोरडं सारण असायला हवं. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर इथं अर्धा किलोमध्ये किती वडे होतात हेही परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा जरी करत असाल तुम्ही, बऱ्याच वेळा काय होतं, छोटी मोठी पार्टी असते किंवा अचानक कोणीतरी घरी आपल्या येतं तेव्हा आपण अशा प्रकारे बनवू शकतो झटकीपट, आणि याला जास्त वेळ लागत नाही. तर आता इथं एक गोळा म्हटलं तर 20 ग्रॅमचा, सगळे गोळे सारखे बनवून घेते मी. इथं चमच्याने किंवा कशाने तुम्हाला जर पहिल्यांदा करता येत नसेल तर एखादा चमचा घ्यायचा, म्हणजे सारखे होतात. तर ह्या मापाचे सर्व आपण गोळे जे आहे ते करून घेऊया. आता इथं गोल वडे का बनवलेत मी, बऱ्याच वेळा काय होतं आपण चपटेच बनवतो, म्हणजे थोड्याशा सारणामध्ये सुद्धा जास्त वडे बनवले जातात. पण इथं बऱ्याच वेळा आपण बाहेर गेल्यानंतर गोल वडे जे असतात ते खातो, तेव्हा मग आपल्याला वाटतं की घरीसुद्धा अशा प्रकारे बनवावे. तर बघू शकता एवढे वडे आपले तयार करून झालेले आहेत. तर अर्धा किलो बटाट्यामध्ये आपले 17 वडे तयार झालेले आहेत. तर बघू शकता सर्व वडे हाताने केले तरी सारखे झालेले आहेत, गोल गरगरीत असे, आणि दिसायला सुद्धा बघा किती सुंदर दिसतात. तर आता इथं कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल जे आहे ते मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आता मीडियम गॅस म्हणजे मोठी शेगडी आहे त्याच्यावरती मी बनवते. तेल गरम होते तोपर्यंत आपण इथं पाव चमचा, हे बघा साधारण 2-3 चुटकी खाण्याचा सोडा असेल हा, एवढाच टाकायचा आहे, जास्त सुद्धा मी टाकत नाही. आणि जर का तुम्हाला आवडत नसेल सोडा तर तुम्ही इथं 2 ते 3 चमचे गरम तेल टाकलं तरीही चालतं. पण खुसखुशीत वडे होण्यासाठी जास्त सोड्याचा वापर न करता अगदी थोडासा खाण्याचा सोडा आपण इथं टाकून घेतला आहे. याच्यावर 2-3 थेंब पाण्याचे टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे पीठ जे आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले वडे जे आहेत ते एकदम हलके असे आणि जाळीदार होतात. तर पीठ अगदी छान असं मुरलेलं आहे बघू शकता, आणि त्याचा रंगसुद्धा बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. आणि असं का करायचं तर जेव्हा आपल्याला वडे बनवायचे तेव्हाच खाण्याचा सोडा टाकायचा, म्हणजे पीठ जे आहे ते फर्मेंट झालेलं असतं किंवा त्यात इयर तयार झालेला असतो, ते खाली बसत नाही आणि वडे आपले हलके होतात. त्यामुळे मग तिथं भजी बनवा किंवा तुम्ही वडे बनवा, जेव्हा आपण कढई तेलामध्ये सोडतो तेव्हाच आपल्याला हे खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता वडे तळण्याची एक सोपी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. आता ह्याच टोपामध्ये ठेवलं असतं बेसन पीठ तर आपल्याला वडे बुडवताना थोडा त्रास होतो, तर एखाद्या चमच्याने आपण हे वडे सोडणार आहे. ते बघा चमच्यावर घेतल्यानंतर रेष ओढल्यानंतर अशी घट्टसर अशी म्हणजे जास्त लेअर राहावी इतपत पीठ आपलं पाहिजे, त्यापेक्षा पातळ नाही त्यापेक्षा घट्ट नाही. तर आता आपण इथं तर बऱ्याच वेळा काय होतं आपण वडे तळताना भीती वाटते हातावर तेल उडेल वगैरे, तर अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. आता हे वडा याच्यामध्ये टाकून घेतलाय तर एखादी पळी घेऊ शकता किंवा ही छोटा चमचा जरी पोहे खायचा घेतला ना तरीही छान वडे आपले टाकून होतात. तर बघा याच्यावर छान लेअर बसते, इतपत पीठ जे आहे ते परफेक्ट असायला हवं. आता हे वडा अशा प्रकारे टाकल्यानंतर आता कढईच्या जवळ घेतला ना म्हणजे त्याचं पीठ जे आहे ते गळून पडत नाही, तिथल्या तिथं सोडला की त्याच्यावर आवरण छान राहतं आणि वडे मस्त असे हे बघा तेलात सोडल्यानंतर तेलात वडे बुडतील एवढं तेल असायला हवं. आता तेलात वडा सोडला आहे मी, पण काय करायचं जेव्हा तेलात सोडतो ना एखाद दोन वडे टाकले की पटकन हलवून घ्यायचं, म्हणजे खाली चपटं होत नाही किंवा असा डाग लागल्यासारखं होत नाही. मी तुम्हाला दाखवते तरी पहिला वडा सोडल्यानंतर त्याला थोडासा डाग लागतो खाली, का तर त्याला हलवलं नाही. पटकन लगेचच हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गोल गरगरीत वडेसुद्धा तयार होतात आणि खाली असं लागत वगैरे नाही.
आता इथं मीडियम गॅसवरच आपण हे वडे, हे बघा पहिला वडा जे टाकला होता ना त्याला थोडंसं असं झाले. आता दुसरे वडे सोडल्यानंतर मी लगेचच हलवते, त्या वड्यांना तसं बिलकुल होत नाही आणि अगदी गोल गरगरीत हे वडे आपले तयार होतात. आणि मीडियम गॅसवर तळले ना की त्याचा रंग जास्त डार्क होत नाही किंवा वडेसुद्धा छान तळले जातात. पीठ हलकं झाल्यामुळे अगदी खमंग खुसखुशीत आणि जाळीदार हे वडे आपले तयार होतात, बिलकुल तेलकटसुद्धा होत नाहीत. आता हा वडा सोडून घेऊया. तिथल्या तिथं सोडला ना वडा की असं जास्त पीठसुद्धा त्याचं म्हणजे पडत नाही किंवा तिथल्या तिथं घाण असं होत नाही किचन कट्ट्यावरती. एखाद्या छोट्या भांड्यामध्ये घेतलं ना पूर्ण वडा त्यामध्ये बसतो, म्हणजे कुठं पीठ कमी जास्त लागत नाही, एकसारखा वड्याला जी कोटिंग होतं ते येतं. आता हे फिरवून फिरून असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी सारखे वडे तळले जातात. जेव्हा आपण तेलातून बाहेर जरी वडे काढले ना पटकन असे कोरडे होतात, बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत. थोडेसे लाईट असे ब्राऊन रंगावर आले वडे की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त पण डार्क रंगावर तळायचे नाहीत. हलवून आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. तर मस्त वडे आपले तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. मीडियम गॅसवर तळल्यामुळे एकसारखे वडे हे बघा तेलातून बाहेर काढल्याबरोबर अगदी सुरेख गोल गरगरीत आणि दिसायला तितकेच मस्त दिसतात हे वडे आणि खायलासुद्धा तितकेच खमंग होतात. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. तर बघू शकता किती सुरेख वडे दिसतात. आता आपण आणखीन एक बॅच याच्या तेलामध्ये टाकून घेऊया. तर बघा आता मी इथं तुम्हाला पटकन असं हलवून दाखवते किंवा टाकून दाखवते. आता वडा टाकल्याबरोबर लगेचच हलवून घेतला की असा गोल गरगरीत होतो आणि त्याला असं डाग वगैरे बिलकुल पडत नाही. तर थोडंसं पीठ जरी एक्स्ट्राचं वगैरे झालं तर अशा प्रकारे झाऱ्यानेच काढून घ्यायचं आणि टाकल्याबरोबर वडा लगेचच हलवून घ्यायचा. म्हणजे आणि इथं गोल वडे असल्यामुळे अगदीच मस्त असे दिसतात, जसं की आपण हॉटेलमध्ये खातो किंवा गाड्यावरती खातो. तर ही ट्रिक जर वापरली तर एकदम छान असे वडे तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी परफेक्ट असे होतील. तर अशाच प्रकारे आपण सर्व वडे जे आहेत ते तयार करून घेऊयात. आता पूर्ण वडे आपले तयार करून झालेले आहेत. मिरचीला कट लावून घेतलेत आणि अशा झाऱ्यामध्ये ही मिरची टाकून घ्यायची, म्हणजे कडक मिरची होत नाही, जशी की गाड्यावर असते तशा प्रकारे नरम मिरची पण छान तळलेली खायलासुद्धा चवीला छान लागते. हे बघा झाऱ्या उचलून उचलून अशा प्रकारे मिरची तळून घ्यायची आहे. त्यामुळे घरी बनवलेत वडे किंवा ही मिरची तळली असं बिलकुल वाटत नाही, इतकी परफेक्ट ही मिरची तळल्या जाते, अजिबात कडक होत नाही. आणि गरम आहे तोपर्यंत थोडंसं मीठ याच्यावरती टाकून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्या मिरचीला पटकन लागलं जातं आणि चवीला मिरची छान लागते. तर अशा प्रकारे मस्त आपली मिरचीसुद्धा तळून झालेली आहे. आता इथं बघा तर एक छोटी पळी पीठ राहिलं होतं, त्याच्यामध्येच मी अर्धा कांदा आणि थोडीशी हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, ओवा टाकून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं, तुम्हाला जर चटणी करायची नसेल तर भजी करून घेऊ शकता, म्हणजे पीठ जे आहे ते वेस्ट जाणार नाही. तर बघा पीठ परफेक्ट झाल्यानंतर भजी करताना हे बघा अगदी पटकन असे वरती येतात, बिलकुल बुडाला तळाला जात नाहीत. त्यामुळे राहिलेल्या पिठापासून अशा प्रकारे भजी बनवून घेऊ शकता. आता हे भजीसुद्धा छान असे तळून घेतलेले आहेत, बघू शकता एकदम मस्त वरून तर क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट अशी ही भजी आपली तयार झालेली आहेत. बघू शकता किती सुरेख दिसतात, अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर इथं आपले वडेसुद्धा बघा गोल गरगरीत आणि अगदीच परफेक्ट असे दिसतात. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. बऱ्याच व्यक्तींना फक्त वडेच खायला आवडतात बिना पावाचे, तेही अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर आता आपण याच्यावर हिरवी मिरची ठेवून घेऊया आणि पाव जे आहे ती पाव एकदम नरम आणि ताजे असायला हवे, तेव्हा वडापावची चव छान लागते. त्यामुळे पाव घेताना सुद्धा तितकीच काळजी घ्यायची आहे. पाव व्यवस्थित आहेत का हे चेक करायचं, नाही तर बऱ्याच वेळा शिळेसुद्धा पाव आपल्याला दिले जातात. तर आता हे वडे आपले तयार करून झाल्यानंतर आता पावमध्ये टाकून घेऊया. तर मी तुम्हाला पाव दाखवते, एकदम नरम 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 आणि ताजा पाव लगेचच लक्षात येतो. हे बघा असं कटसुद्धा होत नाही, त्यामुळे मी हातानेच तोडून घेते आणि अगदी छान असा नरम असल्यामुळे चवसुद्धा वड्याची मस्त लागते. तर वडा हा ठेवून घेऊया पावामध्ये. जसं की आपण बाहेर जाऊन खातो तशा प्रकारे हे वडापाव चवीला मस्त, दिसायलासुद्धा तितका सुरेख, इतका सुंदर दिसतो आणि भन्नाट असा हा वडापाव झालेला आहे. वडेसुद्धा शेजारी ठेवून घेऊया. तर कोण म्हणेल की ही वडे घरी बनवलेले आहेत किंवा वडापाव घरी बनवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. कुठली छोटी मोठी पार्टी असेल किंवा 8-4 दिवसाला मुलांना बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी अशा प्रकारे परफेक्ट वडापाव बनवून आपण मुलांनासुद्धा किंवा घरच्यांना खाऊ घालू शकतो किंवा आपणही खाऊ शकतो. तुम्ही घर बसल्या फूड ऑर्डर जरी घेत असाल तरी अशा प्रकारे तुम्ही वडापावची रेसिपी ट्राय करून विकूसुद्धा शकता किंवा ऑर्डर घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहता हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपले व्हिडिओ कुठून कुठून पाहिले जातात ते. तर एक वडा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की किती परफेक्ट झालेला आहे. याचं आवरणसुद्धा बघा किती मस्त, अगदी पातळ, बिलकुल जाड नाही आणि आतलं सारणसुद्धा एकदम मस्त असं झालेलं आहे. तर आजची वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.